घेतला घेतला नमस्कार, घेतला घेतला नमस्कार. ओके, चला. मग काय करायचं? चला, मस्त आला शॉट.
या होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक दोन हजार सव्वीस शिवसेना भाजप आरपीआय व मित्रपक्ष युतीचे उमेदवार सौ सुनीता धनाजी मोहिते आणि सौ अनिता अरुण भोईटे यांच्या प्रचार सभेसाठी जमलो आहोत. आज जिल्हा परिषद पंचायत समिती गणातील माझ्या सर्व मतदार बंधूंना विनंती करतो की हे जे दोन उमेदवार साहेबांनी दिलेले आहेत, आमदार महेशदादा शिंदे साहेब आणि खास माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा यांनी हे दोन उमेदवार दिलेले, यांना सर्वांनी आशीर्वाद द्यायचे आहेत. बघायला मिळाला नाही. साहेब, विनंती करतो, माजी खासदार रणजितदादा यांच्या माध्यमातून जो वाठारमध्ये आमच्या वाठार दहेगाव रस्ता पंचवीस लाखाचा निधी पडला, त्याचबरोबर एक कोटीचा सभामंडप मंजूर झाला. आताच नव नवनिर्वाचित आमदार दादांचेच जवळचे सहकारी सचिन पाटील यांच्या फंडातून आणला आहे. त्यामध्ये आमची जी वाठार स्टेशन गणातील फरकरवाडी असेल, विखळे असेल, जाधववाडी असेल, तळी असेल, वाठार असेल आणि तडवळे असेल, याही गावात ती ओलिता खाली यावी यासाठी तुम्ही त्याचा प्रयत्न करावा साहेब. त्याचप्रमाणे वाठार स्टेशनमध्ये भोईटे आणि अरुणा भोईटे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी कराल ही आशा व्यक्त करतो आणि थांबतो.
पाण्यातच म्हणजे पाणी शोधण्यात गेल्या लोकांची जेवढी कमाई उतारत्या वयाला शिल्लक राहते. आपण अहोरात्र कष्ट करून आडवं बोर मार, विहिरीचा परुस खाली ने बोर मार, ह्याच्यात आपलं आयुष्य दादा आमचं काय म्हणजे दादा वेचलं गेलं तरी पण आमचा पाण्याचा प्रश्न कधीही निकाली लागला नाही. परंतु एक विकास पुरुष किंवा कोरेगाव संघाला ज्या ठिकाणी लात लावील त्या ठिकाणी पाणी काढेल असा म्हणणारा परीस महेशदादाच्या शिंदेच्या रूपात आपल्याला लाभला आणि त्यांनी कायापालट महेशदादांना हे सुद्धा मी आवर्जून सांगेन की तुम्ही आल्यापासून कोटीचा शब्द कानावर ऐकायला आला. बिचुकल्याचे सरपंच अतिशय हुशार आणि चाणक्य बरं का, त्यांनीच आम्हाला नलवडेवाडीसारखं छोटं गाव असताना सुद्धा सुद्धा तुम्ही दादा त्या ठिकाणी महेशदादांच्या रूपातून आपल्याला आठ कोटीचा त्या जलकुंभाला त्या डॅमला निधी मिळाला. एवढा भरीव निधी आजतागायत उत्तर कोरेगावला कुठेही मिळालेला नाही. वसना वांगणा जरी योजना झाली तरी ती योजना कायम कमी दाबाने अपूर्ण पाणी पुरवठा कधीही लोकांना त्या योजनेतून सुख लागलं नाही. परंतु आपल्यासारखा जर ताकदीचा नेता मिळाला, आमचं दुर्भाग्य आहे की आम्ही कोरेगावमध्ये नाही. आम्ही आता पुढच्या विधानसभेत जर कोरेगावमध्ये आलो तर आमच्यासारखं भाग्यवान कोण नसेल हे अगदी आम्हाला मनातून शंभर टक्के गॅरंटी वाटते. आमच्या सर्व इच्छा आकांक्षा किंवा शेतकरी वर्गाला ज्या ज्या गरजा आहेत, मूलभूत सुविधांची ग्रामीण भागाला गरज आहे. महेश दादांना अजून एक लक्षात आणून देतो, आपला अभ्यास खूप आहे, मी खूप छोटा कार्यकर्ता आहे, पण परंतु माझं तुमच्या कार्यकुशलतेवर खूप प्रेम आहे, म्हणून मी या ठिकाणी व्यासपीठावर बोलत आहे. आपल्या कोरेगाव तालुक्याला असा कलंक आहे की एकही एम I D C किंवा एकही उद्योग तरुणांच्या हाताला राहिलेला नाही. एक जरणेश्वर कारखाना होता, सहकार्याच्या माध्यमातून त्याचा सुद्धा निलाव झाला. आपल्या तालुक्याला कुठलाही विकासाचा दृष्टिकोन नाही. सातारा.
चांगली कामं केली, त्या कामावर आम्ही प्रेरित होऊन कायम आपल्या पाठीशी राहण्याची आमची कायम इच्छा आहे. आपण जो प्र-, प्रत्येक गावात जो विकास केला, काही दिवसापूर्वी काही जी लोक म्हणत होती की साहेबांना मंत्रालय समजायला पाच वर्ष लागतील, परंतु त्या लोकांनीच परत सांगितलं की साहेबांनी अल्पावधीत फार मोठ्या प्रमाणात निधी टाकले आणि फार चांगलं काम केलं. त्या कामाला प्रेरित होऊन लोक आपल्या प्र-, पक्षात प्रवेश केला आणि अशी सर्व लेखी लोक आपल्या जवळ यायला लागली. आपण आपल्या कामातून दाखवून दिलं काम कसं करायचं असतं, आमदाराची कर्तव्य काय असतात आणि काय प्रमाणात आपण काम करू शकतो हे साहेब आपण दादांनी दाखवून दिलं. आणि सर्व खरोखर या छोटा गाव मोठा गाव असा कुठलाही भेदभाव न करता प्रत्येक गावात गावात मोठ्या प्रमाणाची विकासाची कामं केली. आणि साहेब आपण जो पाण्याचा प्रश्न मिटवला, आपण खरोखर कागदावर आणून दाखवलं पाणी येऊ शकतं. आणि साहेब आमची तीच इच्छा आहे, जे आपण आता जे नलवडवाडीच्या धरणात पाणी आणणार आहे, नलवडवाडीच्या धरणातून तळ्याच्या धरणात आणि त्यामध्ये बिचुकले, नलवडवाडी, तळे, देऊर ह्या गावचा आपण समावेश केला. आमचे एक साहेब.
प्रामाणिक इच्छा आहे, ही जी वरची सात गावं आहेत भौगोलिक दृष्ट्या अतिशय चांगली आहेत. जर आपण तळ्याच्या धरणातून फडतरवाडी या ठिकाणी पाणी टाकलं आणि एक चेंबर जर आपण महाकालीच्या दरीत टाकला तर हे वाठार आणि आपल्या गणातील साती गावाचा पाण्याचा प्रश्न मिटू शकतो आणि तो प्रश्न पाण्याचा मिटवायची धमक एकमेव आपल्यात आहे. त्याच्यामुळे आमच्या सर्वसाधारण कार्यकर्त्यांची, आपल्या सगळ्यांची आपल्यावर फार प्रेम आहे की आपण हा प्रश्न मिटवावा, एवढी मी आशा व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळात मतदान आम्ही आपल्या चांगल्या प्रकारे दाखवू यात शंका नाही. अतिशय चांगलं मतदान करू आणि आम्ही मतदानातून दाखवू की आम्ही तुम्हाला आमची तुमच्यावर प्रेम करतो. फक्त तुम्ही आमच्या उमेदवारांच्या माध्यमातून कामात आम्हाला दाखवा, तुमचंही आमच्यावर प्रेम आहे, जसं कोरेगाव तालुक्यावर केलं असं. एवढीच मी इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द.
इलेक्शनच्या निमित्ताने आज वाठारच्या स्टेशन जिल्हा परिषद गटामध्ये आम्ही भाग्यवंत, मगाशी प्रवीणने सांगितलं की आम्ही खरंच भाग्यवंत आहोत कोरेगाव तालुक्यातील की असे कार्यसम्राट आमदार आदरणीय महेशजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीत आपल्या वाठारचे उमेदवार सौ सुनीता धनाजी मोहिते यांचं चिन्ह धनुष्यबाण आणि वाठार पंचायत पंचायत समिती गणाच्या उमेदवार सौ अनिता अरुण भोईटे यांचं चिन्ह कमळ या दोन्ही उमेदवारांच्या प्रचाराच्या संदर्भात आणि रॅली संदर्भात आज वाठार स्टेशनमध्ये आपल्या सर्व या भागातील या गणातील प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत आज रॅलीचा कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलेले पत्रकार बंधू, सर्व जुने जाणते वाठारगावचे कार्यकर्ते, प्रमुख मंडळी, सर्वांचं आमदार साहेबांच्या वतीनं सर्वप्रथम स्वागत करतो. आता विकास कामाच्या बाबतीत देशमुख साहेबांनी सांगितलं, प्रवीण मतकरने सांगितलं, आम्ही सुरुवातीला सांगतो की कोरेगाव तालुक्यातील सातारा खटाव आणि कोरेगाव तालुक्यातील आम्ही सर्व त्या साहेबांचे एकनिष्ठ कार्यकर्ते इतके नशीबवान आहोत की असा नेता, असा कार्यसम्राट आमदार आज तागायत कुणालाही लाभला नाही जो कोरेगाव तालुक्याला लाभलेला आहे. कुठल्याही कामाचं सांगणं किंवा सर्वसामान्य मगाशी साहेब सांगितलं की मोदकमला जेव्हा मीटिंग झाली होती त्यावेळेस सांगितलं होतं तीनशे कार्यकर्त्यांनी हात वर करून सांगितलं होतं की साहेब तुम्ही जो उमेदवार द्याल तो उमेदवार हा आमदार महेश शिंदे साहेब हाच उमेदवार समजून का या विभागातील सर्व मंडळी आपलं काम चोख बजावणार आहेत. आता राहिला प्रश्न या सात गावाचा. जसं मगाशी राजेश काळोखेंनी सांगितलं की सात गावाची जबाबदारी आम्ही पूर्ण घेतली, त्याच पद्धतीनं भाऊसाहेब आपण देऊर, बिचुकले आणि नलवडेवाडी ही आमच्या तालुक्यात असणारी गावं तितक्याच प्रमाणात अगदी आज रोजी सांगत नाही, परंतु साहेबांच्या मगाशी सांगितल्या पद्धतीने की साहेबांचा आमच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि साहेबांच्या विश्वासार्थाला कुठेही तडा जाणार नाही अशी आजच्या या प्रसंगी ग्वाही देतो. साहेबांनी जे दोन उमेदवार दिलेत, सर्वसामान्य धनुमामा म्हटला की एकदम साधा माणूस आणि सौ अनिता अरुण भोईटे ह्या मॅडम देखील एकदम साध्या पद्धतीचे उमेदवार, की जे सर्वसामान्य कधीही आपण गेलं तर आवर्जून हात मारली तर थांबणारी मंडळी. समोरची मंडळी साहेब त्यांच्या भाषणात सांगतीलच की पाच आणि दहा हजाराची, दोन हजाराची, चार हजाराची आता देव भेट देऊ करतील. कधी चार माणसात तुमचं माप काढलं जाईल, कधी तुमचा व्हिडिओ केला जाईल, कधी तुम्हाला बदनाम केलं जाईल आणि तुमची कारकीर्द कशी संपवली जाईल हे तुम्हाला कळणार देखील नाही. अशा लोकांना धनहीन दांडग्यांच्या कुठल्याही आमिषाला कृपया बळी न पडता येणाऱ्या सात तारखेला आपल्याला प्रत्येक बूथमध्ये म्हणजे देऊर असेल, वाठार असेल किंवा नलवडवाडी, जाधववाडी, फरतवाडी यामध्ये धनुष्यबाणाच्या त्या बूथमध्ये गेल्यानंतर प्रत्येक कार्यकर्ते आणि महिला भगिनींना एक विनंती की आपण आवर्जून सांगणं गरजेचं आहे की जिल्हा परिषदेचा जिल्हा परिषदेसाठी तीन उमेदवार आहेत. त्या उमेदवारामध्ये धनुष्यबाणाचं चिन्ह ज्या ठिकाणी दिसेल ते एक बटन दाबायचं आहे आणि दुसऱ्या मशीनवर पंचायत समितीचे जे उमेदवार आहेत तिथं कमळ दिसेल. हे दोन बटणं आवर्जून आपण प्रचाराच्या दरम्यान ह्या चार दिवसाच्या कालावधीमध्ये लोकांना सांगणं. साहेब सभा होतात परंतु ग्राउंड लेवलला प्रचार होणं खूप गरजेचं आहे. अजून आवर्जून आपण कार्यकर्ते, महिला भगिनी सर्वांनीच आवर्जून आपापल्या गावात आपल्या कार्यकर्त्यांना, अजूनही लोक खूप अभिन्न आहे, लोकांना सांगावं लागतंय दोन मतदान करायचंय, एक मशीनवर धनुष्यबाणाच्या चिन्हासमोर जिल्हा परिषदेच्या उमेदवार एक.
बापू जेदे, सुधाकर वाघ, सूरज नाळे आणि संभाजी सपकाळ, सूरज जाधव यांच्यासह सर्व त्यांची टीम शिवसेनेमध्ये या ठिकाणी प्रवेश करते. सर्वांना विनंती की वरती यायचं आणि प्रवेश घ्यायचा.
सूरज जाधव यांचा आता पक्षप्रवेश होत आहे साहेबांच्या शुभ हस्ते.
उमेदवार उमेदवार उमेदवार.
उपस्थित असणारे मनोजी कलापट, तालुका प्रमुख संजय काटकर, भाजपाचे जिल्हा सरचिटणीस आमचे संतोषाबा जाधव, प्रशांतजी पवार, अमर पवार, आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक धनसिंग भाऊ कदम, सगळ्यांचीच नावं घेणं गरजेचं आहे. पण व्यासपीठावरील सर्व मान्यवर, विविध गावचे आमचे सरपंच, शिवसेना आणि भाजपचे महायुतीचे सर्व कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, वाठारमध्ये पदयात्रा आली, त्याच्यानंतर एखाद्या गावचा विकास हा त्या गावामध्ये फिरल्यानंतर आपल्या लक्षात येतो. बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं, कोरेगाव मतदारसंघामध्ये फार मोठ्या प्रमाणात विकास झाला. एका सामान्य कुटुंबातला बारा वर्ष गुरामागे फिरलेला जर आमदार होऊ शकतो तर त्याच्या हातातून विकासच होतो, लक्षात घ्या. सोन्याचा चमचा घेऊन आलेली पोरं त्यांना सामान्यांच्या प्रश्नाची जाण नसते. या वाठार स्टेशन गटामध्ये असंच घडलं. हा जिल्हा ज्यावेळेला आपण स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा म्हणतो, या जिल्ह्यांना नेतृत्व महाराष्ट्राचं केलं नाही देशाचं केलं म्हणतो, त्याचं कारणच असं होतं, आम्ही विकासाबरोबर सामाजिक समानतेला सुद्धा तेवढीच किंमत दिली, म्हणून इथलं राजकारण प्रगल्भ होतं. समाजातल्या प्रत्येक घटकाला न्याय देण्याची भूमिका या पूर्वीच्या सगळ्या राजकीय नेत्यांनी केली. परंतु या निवडणुकीमध्ये सामाजिक समरसतेला कुठेतरी फाटा देण्याचं काम आज आपल्या विरोधकांनी केलेलं दिसतं. एखादा उमेदवार कसा असावा, उमेदवारी कशी द्यावी याचे निकष मात्र आमच्या विरोधकांचे एकच आहे. या कोरेगाव मतदारसंघामध्ये किंवा कोरेगाव तालुक्यामध्ये आम्ही जो विकास केला, सिंचनाची कामं केली आणि अतिरिक्त निधी मंजूर करून आणला, याला जर हरवायचं असेल तर एक धनदांडग्यांची मिलेनियर क्लब आज आपल्या पुढे उभं करण्यात आलाय, लक्षात घ्या. जी व्यक्ती जिल्हा परिषद मध्ये मागच्या वेळेला त्यांचे निवडून निवडून आले होते. पाच वर्षामध्ये कधी त्या किन्हीमध्ये गेलेले नाहीत, लक्षात घ्या. कोरोनाचा काळ होता, मजबूत पैसा होता, पण स्वतःच्या घरातल्यांना सुद्धा वाचवायचं काम ह्या लोकांनी केलं नाही. स्वतःच्या किन्ही गाव सुद्धा चांगलं केलं नाही, पण पैशाच्या जीवावरती ज्या पद्धतीनं कोरेगाव तालुक्यावरती आक्रमण दोन हजार नऊ मध्ये झालं होतं, जे मी माझ्या बरोबर एक छोटी छोटी मावळे बरोबर घेऊन दोन हजार एकोणीस ला परतवून लावलं, तीच परिस्थिती आज वाठार गटामध्ये लक्षात घ्या. एक आक्रमण पलीकडच्या जिल्ह्यातून इथं आलं, फक्त पैसे आहेत म्हणून त्यांना उमेदवारी दिली. अरे उमेदवारी दिली कुठं? ज्याचं प्रतिनिधित्व सामान्य घरातल्या गोरगरीब कुटुंबांनी करायचं, त्या समाजावरती आक्रमण करण्याचं काम या लोकांनी केलं. अरे पैशाच्या जीवावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लोकशाही तुम्ही पायाखाली तुडवू शकत नाही, हे आपल्याला या निवडणुकीमध्ये दाखवून द्यायच्या लक्षात घ्या. आमचा धनुभाऊ आणि ते सर्व सहकारी या ठिकाणी बसलेले आहेत. सगळ्यांनी मला सांगितलं, साहेब तुम्ही न्याय द्या, आमच्यातल्या कुणालाही एकाला न्याय द्या, आमच्याकडे पैसे नसतील, आमचा समाज छोटा असेल, पण या देशामध्ये या संविधानानं आम्हाला ताट मानेने जगायची संधी दिली, त्या ठिकाणी आमची गळचेपी व्हायला लागलेली आहे. मी ठरवलं कसल्याही परिस्थितीमध्ये आपण या ठिकाणी ठाम भूमिका घ्यायची आणि ताकदीनं या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन सौ सुनीता धनाजी मोहितेंना शिवसेनेमार्फत ठाण्याच्या दाढीच्या पक्षामार्फत या ठिकाणी उमेदवारी दिली. महाराष्ट्र राज्यामध्ये आपली युती आहे. या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय. आज पंचायत समितीला माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी सौ अनिता अरुण भोईटे यांना या ठिकाणी उमेदवारी दिली. त्यांचं चिन्ह आहे कमळ. या तिघांचाही अनुक्रमांक तीन आहे, लक्षात घ्या. त्यामुळं आपण सगळे लक्षात घेतलं पाहिजे, एकाच मशीनवरती हे दोन चिन्ह आहेत, एक धनुष्यबाण दाबायचं आहे, दुसरं कमळ दाबायचं आहे.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपल्या शेजारचा नलवडेवाडी गाव या कोरेगाव तालुक्यामध्ये दुष्काळ पडल्यानंतर आमचा विरोध सरपंच या ठिकाणी नलवडेवाडीचा आलाय. पहिला टँकर नलवडेवाडीला दिला जायचा आणि नंतर अख्ख्या तालुक्यामध्ये दिला जायचा अशी परिस्थिती होती. मी आमदार झाल्यानंतर पहिल्यांदा प्रचंड मोठा असा एक तलाव नलवडेवाडीमध्ये बांधला. आता नलवडेवाडी गावामधनं ऊस जातोय, बागायती पिकं जात आहे, तरकारी जाते आणि स्वतःकडं जादाचं पाणी पडून आहे. विधानसभा सदस्य झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं, ही जी वसना उपसा सिंचन योजना आहे, आता एकानं सांगितलं आमचं नरडं दाबल्यासारखी आहे. सहा इंचातनं अख्खा कोरेगाव उत्तर भिजवायचं स्वप्न कोणतरी येड्यागत बघत होतं आणि त्यातनं ही योजना बाहेर पडली. त्याच्यात दहा एकराचा मालक असला तरी सहा इंचाचं पाईपलाईन टाकतो आणि मला सहा आणि आठ इंचाच्या पाईपलाईन पाणी द्यायचं कोणतरी स्वप्न पाहिलं. मी कृष्णा खोऱ्याचा उपाध्यक्ष झालो, कॅबिनेट मंत्री झालो, त्याचा पहिला निर्णय घेतला वनगा उपसा सिंचन योजना मार्गी लावायचा हा निर्णय या ठिकाणी महेश शिंदेनं घेतला. वनगा उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून संपूर्ण कृष्णा नदीमध्ये अर्धा टीएमसीचे पाच बंधारे बांधायचे आणि वनगामध्ये पंप हाऊस टाकून हे पाणी सगळं अरबवाडीत आणायचं. ज्या पद्धतीनं जे गटापूरच्या योजनेचं पाणी तळ्याच्या तलावात येतंय त्याच पद्धतीनं दुसरी सपोर्टिव्ह योजना वनगा उपसा सिंचन योजनेला प्रारंभ केला आणि आता त्या बंधाऱ्याचं टेंडर निघालं आणि लवकरच त्या बंधाऱ्याचं काम चालू होतंय, लक्षात घेतलं पाहिजे. प्रचंड पाणी आपल्याला इथं आणायचे. अरे आम्ही एक निर्णय घेतला, धरणं सातारा जिल्ह्यातली, पुनर्वसन सातारा जिल्ह्यावरती, पाणी मात्र सांगली आणि बारामतीला गेलं. इथनं एकशे बासष्ट किलोमीटरवर पाणी गेलं, लातूरला दोनशे तीन किलोमीटरवर पाणी गेलं, पण आमचा भाग मात्र वंचित ठेवला गेला. हे सहन होण्यासारखं नव्हतं, त्यामुळे मी निर्णय घेतला. आदरणीय मुख्यमंत्री त्यावेळेला एकनाथ शिंदे साहेब होते. आम्ही सुरत ते गुवाहाटी प्रवास केला. जे आमच्या नादाला लागले त्यांचा टांगा पलटी करून घोडे फरार करून टाकले सगळ्यांचे.
आम्ही निर्णय घेतला आणि साहेबांना सांगितलं, साहेब मी तुमच्या बरोबर आलो त्याचं कारण एक आहे, माझ्या कोरेगाव, खटाव आणि सातारची जनता पाण्यापासून वंचित आहे. साहेब तुम्ही मला दोन टीएमसी पाणी मंजूर करून द्या. साहेब म्हणले तुला आता मंत्री केलं, कृष्णा खोरे तुझ्याकडे आहे, कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा आहे, तू फाईल तयार करून पाठव. मी आता मी ती फाईल देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे पाठवली. फडणवीस साहेबांनी एका मिनिटात सही केली. दोन ऑक्टोबर दोन हजार बावीस ला कोरेगाव तालुक्याच्या आयुष्यातला सुवर्ण क्षण झाला आणि दोन पॉईंट पंधरा टीएमसी जास्तीचं पाणी या कोरेगाव तालुक्याला मंजूर झालं, लक्षात घ्या. मग रामोसवाडी पासून भाडव्यापर्यंत पाईपलाईन टाकायचं काम चालू झालंय, टेंडर झाले, वर्क ऑर्डर झाले, येत्या चार पाच दिवसात ते काम चालू होईल. आठ महिन्याच्या आत पाणी भाडव्याच्या तलावात येणार आणि भाडव्याच्या तलावातनं नलवडेवाडीच्या तलावात ते पाणी त्याच्या पुढच्या आठ महिन्यात पडेल. कालबद्ध चोवीस महिन्याच्या आत तळ्याचा तलाव बारमाही वाहता राहील आणि त्यातलं पाणी उचलून तुमच्या जाधववाडी विखे परिसराला देणार, हा शब्द महेश शिंदे आज या ठिकाणी देतो. अरे आम्ही कशासाठी पद उपभोगतो? गोरगरीब सामान्यांचं कल्याण करण्यासाठी करतो. आज तुम्ही पाण्याचा प्रश्न माझ्यावरती सोडा, एकदा माझी वनगाव उपसा सिंचन योजना चालू होऊ द्या, सहा फुटाच्या पाईपलाईन नाही तर कॅनलनं पाणी आमच्या आरबवाडीच्या तलावातनं तुमच्या सोळशीच्या धरणापर्यंत नेल्याशिवाय महेश शिंदे थांबणार नाही, हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आणि दोन हजार चारशे कोटी रुपयाचा निधी मी त्या ठिकाणी या झे गटा परियोजनेला मंजूर करून घेतला. केंद्रामध्ये गेलो, केंद्रातल्या प्रधानमंत्री किसान सिंचाई योजनेच्या माध्यमातून पन्नास टक्क्याने राज्य सरकारच्या माध्यमातून पन्नास टक्केचा निधी उपलब्ध करून दिला. त्याचं टेंडर झालं, सगळं झालं. आपल्याला ज्या पद्धतीनं कोरेगाव मतदारसंघात अठ्ठ्याण्णव टक्के सिंचनाखाली मी आणला, त्याच पद्धतीनं भविष्यामध्ये मला हा उत्तर भाग सुद्धा सिंचनाखाली आणायचे आणि त्यासाठी मला तुमच्या साथीची गरज आहे. आज ज्या पद्धतीनं तुम्ही कोरेगाव शहराचा विकास पाहताय, कोरेगाव शहरात गेल्यानंतर कुठल्या ते फॉरेन मध्ये आल्यासारखं वाटतंय. एक सुंदर असं शहर, महाराष्ट्रातलं आदर्श शहर त्या ठिकाणी आम्ही उभं करण्याचा प्रयत्न करतोय. ज्या पद्धतीनं कोरेगाव ही राजधानी चांगली डेव्हलप होत आहे, भविष्यामध्ये कोरेगाव उत्तरची राजधानी वाठार स्टेशन पण त्या धर्तीवरती मी तुम्हाला या ठिकाणी डेव्हलप करून देणार. फक्त तुम्ही साथ द्या. आता जिल्हा परिषद पंचायत समित्या हे निमित्त आहे. एकदा तुम्ही आम्हाला साथ दिला, एकदा तुम्ही या ठिकाणी आमचे लोकप्रतिनिधी निवडून दिले की विकासाचा आमच्यावरती सोडा. लागेल तेवढा निधी आणि लागेल तेवढ्या पद्धतीचं पाणी, या दोन्ही गोष्टीचा शब्द मी आज या ठिकाणी देतोय. आज आमच्याकडे या गटामध्ये सगळ्यात जास्त ग्रामपंचायती आपल्या ताब्यात आहेत, दोन तीन ग्रामपंचायती बाहेर आहेत. सगळ्यांना या ठिकाणी मी सांगतो, धनदांडगे जर राजकारण करायला लागले तर अंबानी देशाचा पंतप्रधान होईल, नरेंद्र मोदींसारखा चहावाला कधी पंतप्रधान होऊ शकणार नाही, लक्षात घ्या. त्यामुळे कोणीतरी डोक्यात हवा घेऊन चालणार नाही की पैसे आहेत म्हणून मतं मिळतात असं नसतं. आज आमचे जरी उमेदवार पैशानं कमी असले तरी सुद्धा कामानं सरस आहेत, लक्षात घ्या. आमचा धनु मोहिते हा तुमच्यासाठी चोवीस तास उपलब्ध होणारा या ठिकाणी आमचा कार्यकर्ता आहे. अरुण भोईटे सुद्धा चोवीस तास तुमच्यासाठी काम करणारा कार्यकर्ता आहे आणि त्यांच्या सद्गृहिणी या ठिकाणी आहेत. आपण महिलांनी सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे. अरे या आशिया खंडातली सगळ्यात मोठी स्कीम मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही ठाण्याच्या दाढीनं आपल्याला दिली, लक्षात घेतलं पाहिजे. आज तुम्ही त्यांच्या लाडक्या बहिणी आहेत, देवाभाऊच्या तुम्ही लाडक्या बहिणी आहेत. त्यामुळं पाच दिवसासाठी कोणी जेवायला घालतंय, हजार दोन हजार रुपये देतंय, याकडे बघायचं नाही. अरे माझा एक भांडेवाडीचा एक तरुण आहे, परवा आमचा विरोधक तिकडे पैसे घेऊन गेला, म्हणला तुमची तीस मत आहेत, लाख रुपये घ्या. त्यांनी एक शांतपणे विजूदादांनी स्वतःचं पासबुक काढलं आणि त्याच्या पुढे टाकलं, दादा जरा बघा किती पैसे माझ्या पासबुकात आहेत, एक कोटी शहात्तर लाख रुपये आहेत म्हणला. ही महेश दादाच्या पाण्यामुळे आलेले पैसे आहेत, ह्याच्यापेक्षा तर जास्त पैसे नाही देऊ शकत. हेच आपल्याला इथं पाहायचे, याच गोष्टी आपल्याला इथं घडवायचं. इथला तरुण हा आर्थिकदृष्ट्या मजबूत झाला पाहिजे, इथला शेतकरी आर्थिकदृष्ट्या मजबूत झाला पाहिजे. आणि हे स्वप्न घेऊन आज मी तुमच्या पुढे आलोय. माझी विनंती आहे, पाच दिवस राहिलेले आहेत, रात्रंदिवस काम करा, शंभर टक्के जनता तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही पाहिले महानगरपालिका, नगरपालिका सगळ्या निवडणुकीमध्ये आज जनतेनं आपल्याला स्वीकारलेलं आहे. कसल्याही परिस्थितीमध्ये डोक्यामध्ये कुठलाही भेदाभेद न ठेवता पूर्ण ताकदीनं महायुतीचा हा कोरेगाव तालुक्याचा, कोरेगाव मतदारसंघाचा किल्ला आपण अभेद्य ठेवायचे. आज कोरेगावमध्ये सत्तावीस कोटीची पंचायत समितीची इमारत त्या ठिकाणी बांधली जाते आहे. अरे अख्ख्या महाराष्ट्रातली सगळ्यात सुंदर पंचायत समितीची इमारत ही कोरेगाव शहरामध्ये उभी राहते आहे. आज त्या ठिकाणी बसणारा सदस्य सुद्धा आज हा तुमच्या माझ्या विचाराचा पाहिजे, त्यासाठी ताकद द्या. म्हणून मी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो, प्रचाराला जाताना तोंडामध्ये आपलं चिन्ह पाहिजे, आपल्या घोषणा झाल्या पाहिजेत, प्रत्येक गावामध्ये पदयात्रा निघाल्या पाहिजेत, प्रत्येक गावामध्ये घराघरामध्ये पॉम्पलेट पोचलं पाहिजे. एकच मशीन आहे, पहिल्या वर जिल्हा परिषदला तीन नंबरला धनुष्यबाण आहे आणि त्याच्या खाली तीन नंबरला कमळ आहे. हे तुम्हाला समजावून सांगायला लागेल आणि याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करा, मशीन सगळीकडे फिरवा आणि फक्त पाच दिवसामध्ये काय आपण एल्गार करू शकतो ते पहा. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो, सामान्य घरातल्या नेतृत्वाला न्याय दिल्यानंतर समाजामध्ये सकारात्मक बदल घडतात. धनदांडग्यांना तुम्ही साथ दिल्यानंतर त्यांच्या कुटुंबामध्ये बदल होतात, समाज तसाच राहतो. यातला कुठला पर्याय आपण घ्यायचा हे आपण ठरवा, असं आपण सर्वांना आवाहन करतो आणि महायुतीच्या उमेदवारांना आपण भरघोस मतानं या ठिकाणी निवडून द्यावं असं आवाहन करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.